अंबरनाथच्या प्रभाग क्रमांक 23 मधील ITI colony आणि आसपासच्या परिसरात वैद्यकीय सेवा पुरवणारी एकही शासकीय यंत्रणा नव्हती. परंतु सामाजिक कार्यकर्ते शिवसैनिक संदीप लकडे यांनी या प्रभागाकरिता शासनाकडे आपला दवाखान्याची मागणी केली आहे. तसं त्यांनी अंबरनाथ नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदनही दिले आहे. त्यामुळे आता लवकरच या प्रभागात आपला दवाखाना सुरू होईल आणि जनसामान्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल. इतकी वर्ष कोणी न पाहिलेलं स्वप्न संदीप आणि पल्लवी लकडे यांनी पाहिलं असून ते पूर्ण करण्याचा निर्धार मनी केला आहे. त्यामुळे मतदारांना आता दिलासा मिळाला असल्याची माहिती पल्लवी लकडे यांनी दिली.
आमच्या प्रभागात बहुतांश कुटुंब हे मध्यमवर्गीय आणि आर्थिक दुर्बलतेचे आहेत, पण प्रभागात अद्यापही एकही शासकीय वैद्यकीय उपचार यंत्रणा उपलब्ध नाही. साधे ताप, सर्दी यासारखे आजार किंवा TT rabies सारखे इंजेक्शनसाठी आम्हाला अंबरनाथ पश्चिमेकडील छाया रुग्णालय याच्यावर अवलंबून राहावं लागतं आणि तिथेही वैद्यकीय उपचार व्यवस्थित आणि वेळेत उपलब्ध होत नाही. त्यासाठी संदीप लकडे यांच्या स्वप्नातील आपला दवाखाना ही संकल्पना आम्ही राबवण्यास आम्ही एक पाऊल पुढे टाकत आहोत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनातर्फे आपले हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ जी आपला दवाखाना ही योजना आहे, ही योजना अतिशय उपयुक्त ठरणार आहे आणि आम्ही आमच्या प्रभागात आमच्या गरजू जनतेसाठी ही योजना नक्कीच राबवणार आहोत. त्यामुळे हा दवाखाना नक्कीच आणि लवकरात लवकर सुरू होईल, हे वचन आहे पल्लवी संदीप लकडे यांचं.